श्री गुरुदेव वदत्तो नमस्कार स्वामी भक्तांनो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या आध्यात्मिक माहिती या YouTube चॅनल मध्ये तुमच्या समोर जर हा व्हिडिओ आला असेल तर स्वतःला खूप भाग्यवान समजा कारण स्वामींनीच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे स्वामींना माहित आहे की माझा भक्त सध्या कोणत्या अडचणीत अडकला आहे तुम्हाला त्या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी स्वामींनी हा व्हिडिओ तुमच्या पर्यंत आहे स्वामींवर विश्वास ठेवून तुम्ही हा स्वामींचा मंत्र एकशे आठ वेळा नक्की श्रवण कराल असा स्वामींचा विश्वास आहे तुमच्यावर स्वामी माऊली म्हणतात बाळा तू खूप त्रासात संकटात व दुःखात आहेस तर बाळा आज मी तुझ्यासाठीच हा मंत्र पाठवत आहे तू तो नक्की शेवट श्रवण करशील माझा विश्वास आहे तुझ्यावरती जर तुझा माझ्यावर खरच मनापासून विश्वास असेल तर तू हा मंत्र एकशे आठ वेळा संपूर्ण श्रवण करशील तुला लवकरात लवकर याचा अनुभव व फायदा होईल चला तर मंत्राला सुरुवात करूया पत्ति प्रदा నా me मी दिव्यरूपाय धनसम्